तर मित्रांनो, आजच्या या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, आजचा आपला जो नवीन टॉपिक असेल तो असेल MBA. तर काही मित्रांना MBA मध्ये काही करिअर करायचे असेल, MBA बद्दल काही माहिती असेल किंवा नसेल, तर तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला MBA बद्दल सर्व काही माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, कोणी आपले काही मित्र असतील त्यांचे ग्रॅज्युएशन संपलं असेल आणि ग्रॅज्युएशन नंतर काय करायचं हे त्यांच्या जर नजरेत असेल आणि त्यांना काही करायचे असेलच, तर त्यांच्यासाठी एक हा MBA हा खूप चांगला मार्ग मिळू शकतो. तर मग काही मित्रांचं म्हणणं असेल की सर मग MBA म्हणजे काय, तर याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहूया. तर मित्रांनो, MBA हा एक व्यावसायिक व्यवस्थापनाच्या क्षेत्रात करिअर करण्याचा एक चांगला उत्तम मार्ग होऊ शकतो. म्हणजे व्यावसायिक व्यवस्थापन कसे, जर तुम्ही एखादा बिझनेस करत असाल, धंदा, तुमचा धंदा मराठीमध्ये, शुद्ध मराठीमध्ये धंदा म्हणतो आपण, तर तुम्ही एखादा धंदा करत असेल आणि त्या धंद्यामध्ये तुम्हाला समजा त्याचे मॅनेजमेंट चांगल्या पद्धतीने जर हाताळायचे असेल तर तुम्ही MBA मध्ये तुम्हाला तेच शिकवलं जातं की कोणता बिझनेस कसा ग्रो करायचा, मोठा करायचा, याच्याबद्दल सविस्तर नॉलेज तुम्हाला MBA या डिग्रीमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, मग MBA चा जो आपण लॉंग फॉर्म असेल तो असेल आपला master of business in administration. म्हणजे जर आपला MBA चा जो लॉंग फॉर्म आहे, MBA म्हणजे मास्टर, B म्हणजे बिझनेस आणि ॲडमिनिस्ट्रेशन, सॉरी हा माझ्याकडून चुकतोय, ॲडमिनिस्ट्रेशन उच्चारताना थोडा प्रॉब्लेम येत असेल, सॉरी मित्रांनो. तर हा MBA चा लॉंग फॉर्म आहे आपला. हा जो डिग्री असेल ती 2 वर्षाची आहे मित्रांनो, पण काही जे कॉलेज आहे ते 1 वर्षाचा सुद्धा हा कोर्स घेऊ शकतात. त्याच्यामध्ये आपण ही डिग्री कोणत्याही क्षेत्रातील विद्यार्थी करू शकतो, फक्त त्याला एक अट असते, त्याची जी कोणतीही क्षेत्रातील डिग्री असायला हवी. त्याच्यानंतर आपण UG नंतर PG साठी ही डिग्री करू शकतो. त्याच्यानंतर MBA मध्ये काय आहे तर त्याच्या पुढं पाहूया. तर मित्रांनो, MBA करता शैक्षणिक पात्रता कोणती, तर समजा तुम्हाला MBA करायचं जर ठरलं, तुम्हाला समजा एखाद्या मित्रांना डिग्री झाल्यानंतर MBA करायचं ठरवलं, तर त्यासाठी आपली शैक्षणिक पात्रता कोणती असायला हवी ते पाहूया. तर कोणत्याही क्षेत्रातून तुम्ही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी विद्यार्थ्याकडे असणे आवश्यक असते. म्हणजे समजा तुम्ही एक BA मध्ये एखादी डिग्री घेतली, समजा BA economics घेतलं किंवा BCom मध्ये तुम्ही एखादा समजा इकॉनॉमिकच BA economic केलं तर तुम्ही ते घेतल्यानंतर तुम्ही ही पदवी पुढे करू शकता PGसाठी. त्याच्यानंतर तुम्हाला जी पदवी मिळेल त्या पदवीमध्ये तुम्हाला जर समजा तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल, इथं खुला वर्ग म्हणजे ओपनसाठी आहे, ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला 50% गुण असायला हवे, म्हणजे तुमची डिग्री ही 50%मध्ये निघायला पाहिजे. आणि जर तुम्ही आरक्षितमध्ये असाल, आरक्षितमध्ये येतात सर मित्रांनो OBC, त्याच्यानंतर SC आणि ST या प्रवर्गातील असेल तर तुम्ही 45 डिग्री मिळून पण तुम्ही त्या पदवीसाठी किंवा त्या कोर्ससाठी तुम्ही ॲडमिशन मिळवू शकता. त्याच्यानंतर सर्वच महाविद्यालय आणि विद्यापीठे आपल्या स्तरावर प्रवेश प्रक्रिया आयोजित करत असतात, ती तुम्हाला देणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे समजा तुम्हाला एखाद्या अमरावती विद्यापीठात जर ॲडमिशन घ्यायची MBAसाठी किंवा YCMमध्ये मुक्त विद्यापीठासाठी, MBAचे खूप प्रकार आहेत, मी ते पुढे सांगणार आहे तुम्हाला. पण तुम्हाला जर समजा YCMमध्ये घ्यायची असेल तर तुम्हाला नाशिक विद्यापीठातून त्यांची एक CET असेल ती द्यावी लागेल, किंवा समजा अमरावती विद्यापीठात जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायची असेल तर त्यांची एक CET असेल ती द्यावी लागेल. त्याच्यानंतर आता आपण बघितलं काय शैक्षणिक पात्रता कोणती लागते, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून एक डिग्री लागेल. त्याच्यानंतर जी पदवी मिळवाल तिच्यामध्ये तुम्हाला ओपनमध्ये असेल तर 50% आणि SC STमध्ये असेल तर 45%, 45 डिग्री पर्सेंट असायला हवे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या त्या विद्यापीठाची CET द्यावी लागेल. ओके. त्याच्यानंतर जर तुम्हाला MBAमध्ये प्रवेश घ्यायचा असेल त्यासाठी पात्रता परीक्षा कोणती असते, मी आत्ता बोललो की त्या त्या विद्यापीठाची CET असते. तर आता इथं या खूप साऱ्या CET देण्याचे प्रकार आहेत आणि त्या मी इथे सांगणार आहे. एक तुम्ही XIT CET देऊ शकता, ही एक CETचं नाव एक प्रकार आहे. त्याच्यानंतर NMAT आहे, त्याच्यानंतर CAT आहे, CAT आहे, CMAT आहे, CMAT आहे, ही एक आहे, SNAP आणि हे MAT, अशा वेगवेगळ्या CET आहे. ह्या तुम्ही देऊन वेगवेगळ्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ शकता. हिच्यातली सर्वात प्रसिद्ध असलेली ही CAT आणि ही MAT, CMAT ह्या गाजलेल्या परीक्षा आहे मित्रांनो. तर ह्या पेपर देऊन तुम्ही कोणत्या विद्यापीठात ॲडमिशन घेऊ शकता. समोर जर तुम्हाला MBA course करायचा तर त्याच्यात तुम्हाला प्रकार माहीत पाहिजे की किती प्रकारचे कोर्स असतात सर. तर मग पहिला हा कोर्स असेल मित्रांनो, हा एक प्रकार आहे, कोर्स नाही म्हणलं तर आपण हा प्रकार आहे की MBAचे प्रकार आहे. तर आपण या प्रकारामध्ये सगळ्यात पहिला आहे एक्झिक्युटिव्ह MBA.
तर हा एक्झिक्युटिव्ह MBA काय असतो, तर संबंधित क्षेत्रात जो मित्रांना अनुभव असेल, समजा एखाद्या मित्रांना BA politics केलं असेल आणि त्यांना पॉलिटिक्सविषयी खूप चांगलं नॉलेज असेल तर तुम्ही एक्झिक्युटिव्ह MBA करून त्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवू शकता. त्याच्यानंतरच एक वर्षाचा MBA पण आहे. मी बोललो काही काही सांगितलं की जर समजा तुम्हाला काही एखाद्या कॉलेजमध्ये एका वर्षाचा MBA असेल तर तुम्ही ही तिथे ॲडमिशन घेऊ शकता, हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर डिस्टन्स शिक्षण प्रणालीद्वारे MBA करू शकता. म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे इथं YCMचा उल्लेख आहे, YCMOU. त्याच्यानंतर इग्नू येतो मित्रांनो, ही दिल्लीची युनिव्हर्सिटी ती घेऊ शकते, ही नाशिकची आहे, ही दिल्ली. ह्या दोन युनिव्हर्सिटी आहेत ज्या डिस्टन्स म्हणजे तिथे शाळेमध्ये जायचं काम नाही, पण तुमचं ती डिग्री कंप्लीट करून देऊ शकता. त्याच्यानंतर काही आता कोविडच्यामुळे ऑनलाईन पण आलेले आहे की समजा तुम्ही PG UG झाली तुमचं, म्हणजे समजा तुम्ही एखादी डिग्री मिळवली आणि तुम्ही आता तुम्हाला जॉब करायचा असेल आणि तुम्ही त्या कॉलेजला जाऊ शकत नाही, तर तुम्ही ऑनलाईन MBA पण करू शकता. हा पण एक कोर्स तुमच्याकडे अवेलेबल आहे, टाईप आहे. आणि एक पार्ट टाईम MBA आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही काही कालावधीसाठी कॉलेज करू शकता, तुमचं काम एखादा जॉब पण करू शकता आणि त्याच्यानंतर तुम्ही MBA पण करू शकता. तर हा एक प्रकार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले किती हा एक्झिक्युटिव्ह MBA हा एक प्रकार एक वर्षाचा, त्याच्यानंतर डिस्टन्स प्रणालीद्वारे ऑनलाईन आणि ऑफलाईन म्हणजे पार्ट टाईम, अशा 5-6 प्रकारचे आपल्याला MBAचे प्रकार आहे. त्याच्यासमोर जर तुम्हाला MBA मध्ये स्पेशलायझेशन करायचं असेलच, म्हणजे स्पेशलायझेशन म्हणजे काय सर, तर मित्रांनो एखादा विशिष्ट क्षेत्रामध्ये तुम्हाला MBA करायचे असेल तर मी विशिष्ट म्हणजे तिथे दिलेले एक फायनान्स मॅनेजमेंट आहे, म्हणजे ते एखाद्या कंपनीचं किंवा स्वतःच्या व्यवसायाचं पैशाचं मॅनेजमेंट म्हणजे फायनान्स मॅनेजमेंट. त्याच्यानंतर तुम्ही ही पण करू शकता मीडिया मॅनेजमेंट, म्हणजे तुम्ही त्या तुमची एखादी मार्केटिंग टीम असेल की तुमचा प्रोडक्ट आहे आणि तुम्हाला ती मार्केटिंग करायची असेल तर त्याची जी मॅनेजमेंट आहे ती मीडिया मॅनेजमेंटमध्ये येते. आपलं परत झालं तर फायनान्स मॅनेजमेंट. त्याच्यानंतर स्पोर्ट मॅनेजमेंट म्हणजे एखाद्या तुमची जी कंपनी असेल ती एखाद्या क्रीडा क्षेत्रामध्ये कार्यरत असेल, म्हणजे क्रिकेटमध्ये फुटबॉल, त्याच्यानंतर अनेक जे खेळ आहेत, खो खो आहे, कबड्डी आहे, अशा खेळामध्ये जर तुमची कंपनी काम करत असेल, म्हणजे किटा विकणे हे काही विकणे, त्याचे जर मॅनेजमेंट करायचं असेलच तर तुमची काही स्पोर्ट मॅनेजमेंट म्हणून एक कोर्स करू शकता. म्हणजे स्पेशलाइज आहे. तुम्ही कसं BA केलं, MA केलं, त्याच्यात कसं स्पेशलाइज सब्जेक्ट हिस्ट्रीमध्ये कोणी इंग्लिश करतं, कोणी लिटरेचर करतं, तसं तिच्यामध्ये तुम्ही स्पेशल MBA मध्ये स्पेशलाइज सब्जेक्ट घेऊन तुमचं स्पेशलायझेशन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला स्पेशलायझेशन सांगताना मी बोललो की फायनान्स मॅनेजमेंट आहे, मीडिया मॅनेजमेंट आहे, त्याच्यानंतर स्पोर्ट मॅनेजमेंट आहे, रुरल मॅनेजमेंट. आता रुरल काय, तर एखाद्या ग्रामीण किंवा शहरी भागामध्ये त्याचे एखाद्याचे कोणत्याही गोष्टीचं व्यवस्थापन करायचं असेल तर तुम्ही जर रुरल मॅनेजमेंट जर केलं असेल तर तुम्हाला तो जॉब मिळू शकतो, तुम्ही ती स्वतः करू शकता.
त्याच्यानंतर ह्युमन रिसोर्सेस म्हणजे मानवी ज्या गरजा भागवण्याची गोष्टी, म्हणजे एखाद्या ठिकाणी कामगार पुरवणे, तर तो जे ह्युमन रिसोर्समध्ये येतात एखाद्या ठिकाणी तुम्हाला ते मॅनेजमेंट करायचे असेल तर तुम्ही ते स्पेशलायझेशन करू शकता. त्याच्यानंतर हेल्थकेअर जे सेक्टर असतं म्हणजे मेडिकल सेक्टर म्हणू शकतो आपण त्याच्यात हेल्थकेअर म्हणजे आरोग्यविषयी जे सेक्टर आहे त्याच्यात मॅनेजमेंट करायचं असेल तर तुम्ही तो कोर्स निवडू शकता. त्याच्यानंतर मार्केटिंग आहे. आता हा शब्द तुम्हाला तर चांगलंच माहीत असेल की एखाद्या प्रोडक्टविषयी सांगून त्यांची मार्केटिंग करणे, तो एक तुम्ही स्पेशलायझेशन करू शकता. आपलं परत परत फायनान्स पण इथे झराटं परत परत. त्याच्यानंतर हॉस्पिटॅलिटी म्हणजे एखाद्या मेडिकल किट म्हणजे दवाखान्यात लागले गरजू ज्या आपल्या हॉस्पिटलमध्ये ज्या गरजेच्या वस्तू असतात म्हणजे त्यांची PPT kit असेल, आता आपण कोविडमध्ये पाहिलं PPT kit आहे, सिरिंज आहे, अशा ज्या हॉस्पिटलच्या बाबतीत आहे तर त्या तुम्ही मॅनेजमेंट करू शकता. हे तुमचा एक विषय असू शकतो. आता इव्हेंट मॅनेजमेंट हा एक टॉपिक आहे, म्हणजे हा एक स्पेशलायझेशन सब्जेक्ट आहे. इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे काय, तर एखादी बर्थडे पार्टी असेल, एखादी लग्नाची इव्हेंट असेल, त्याच्यानंतर एखादं लग्नाची ॲनिव्हर्सरी असेल, हे जे इव्हेंट असतात मित्रांनो, एखाद्या कंपनीची एखादी पार्टी असेल तर हे तुम्हाला जर मॅनेज करायचं असेल तर तुम्ही इव्हेंट मॅनेजमेंट करू शकता. तुम्ही जर ते केल्यानंतर तुम्हाला मोठ्या मोठ्या ऑर्डर मिळतील, त्या तुम्हाला मॅनेज करायचे असते. आपण पिक्चरमध्ये बघितलं असेल की एखादा इव्हेंट मॅनेजर असतो, तो काय करतो, सगळं व्यवस्थापन फुल डेकोरेट करणे, समजा लग्न असेल तर ते फुल डेकोरेट करणे, मेहंदीचे कार्यक्रम केव्हा ठेवायचे, डान्सचे कार्यक्रम केव्हा ठेवायचे, पाहुण्यांना जेवणाची व्यवस्था कशी करायची, हे पूर्ण इव्हेंट मॅनेजमेंट मॅनेजर हा करत असतो. आणि तो इव्हेंट मॅनेजर हा इव्हेंट मॅनेजमेंट कोर्स करून तिथे गेलेला असतो. त्याच्यानंतर डिजिटल मॅनेजमेंट. आता डिजिटल मॅनेजमेंट सांगायचं कामच नाही मित्रांनो तुम्हाला. आतापर्यंत जे आपलं मोबाईल गिबाईलचं समोर सगळं डिजिटल दुनियामध्ये आलो, तर हे डिजिटल मार्केटिंग जर करायचं असेल तर तुम्ही डिजिटल मॅनेजमेंट हा कोर्स करू शकता. हे MBAचे स्पेशलायझेशन खूप सारे मित्रांनो, पण मी तुम्हाला ठराविक आणि महत्त्वाचे सांगितले. त्याच्यानंतर तर मित्रांनो, जर तुम्ही MBAला ॲडमिशन घेतलीस तर तुम्हाला प्रथम वर्षाला कोणता सब्जेक्ट असेल त्याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती घेऊ आणि तो सेमिस्टर पॅटर्न असेल. आता सेमिस्टर 1चे मी तुम्हाला सब्जेक्ट सांगतो ते कोणते आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिलं शिकवलं जाणारा एक सब्जेक्ट आहे तो मार्केटिंग मॅनेजमेंट आहे, की मार्केटिंग कशी करायची. दुसरा सब्जेक्ट असेल तो ऑर्गनायझेशन बिहेवियर, म्हणजे तुम्हाला एखाद्या प्रायव्हेट ऑर्गनायझेशन आहे म्हणजे तिच्यामध्ये तुमचं वागणूक गिगणूक तिथं ते मला सांगितले जाते. मग त्याच्यानंतर ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट आहे, त्याच्यानंतर इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मॅनेजमेंट आहे. हा सब्जेक्ट आहे मित्रांनो, हे तुम्हाला त्या सब्जेक्टमध्ये शिकवले जाणारे कोर्स आहेत. त्याच्यानंतर बिझनेस कम्युनिकेशन आहे, फायनान्स अकाउंटिंग आहे, क्वालिटी मेथड्स आहे, क्वांटिटी मेथड आणि मॅनेजरियल इकॉनॉमिक्स आहे. ह्या सेमिस्टर 1चे सब्जेक्ट झाले. त्याच्यानंतर सेमिस्टर 2मध्ये कोणकोणते सब्जेक्ट असणार ते पाहूया. तर तिच्यामध्ये तुम्हाला येणारे विषय मित्रांनो सेमिस्टर 2चे, तिच्यामध्ये मॅनेजमेंट ऑफ कॉन्फरन्स सिस्टम आहे, त्याच्यानंतर मॅनेजमेंट अकाउंटिंग आहे, मार्केटिंग रिसर्च आहे, फायनान्शियल मॅनेजमेंट आहे, ऑपरेशन मॅनेजमेंट आहे, ऑर्गनायझेशन इफेक्टिव्हनेस अँड चेंजेस हे मित्रांनो, इकॉनॉमिक्स, एन्व्हायरमेंट आणि बिझनेस आणि मॅनेजमेंट बाय सायन्स असे हे सेमिस्टर 2चे सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर आता आपलं जर समजा फर्स्ट इयर जर कंप्लीट झालं तर ते फर्स्ट इयरचे जे आपण सब्जेक्ट पाहिले सेमिस्टर 1 आणि सेमिस्टर 2चे. आता तुमचं जर एक वर्षानंतर तुम्ही जर सेकंड इयरला याल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सेमिस्टर 3 असेल. त्या सेमिस्टर 3मध्ये विषय कोणकोणते ते पाहूया. Business ethics and corporate social responsibility हा एक सब्जेक्ट आहे. त्याच्यानंतर स्टॅटिस्टिक आणि ॲनालिसिस आहे. त्याच्यानंतर इलेक्टिव्ह कोर्स आहे. त्याच्यानंतर लीगल एन्व्हायरमेंट अँड बिझनेसेस आहे. हा सेमिस्टर थर्डसाठी आहे आणि जो राहिला तो सेमिस्टर फोर्थ म्हणजे हा तुमचा फायनलचा सब्जेक्ट असेल. जर तुम्हाला फायनल म्हणजे तुम्ही फायनलला गेलेत म्हणजे BAच्या आपलं सॉरी MBAच्या सेकंड इयरला गेले तर तुम्ही सेमिस्टर 4मध्ये तुम्हाला हे सब्जेक्ट असणार. त्याच्यामध्ये इंटरनॅशनल बिझनेस एन्व्हायरमेंट असेल, स्टॅटिस्टिक मॅनेजमेंट असेल, त्याच्यानंतर प्रोजेक्ट स्टडी असेल आणि इलेक्टिव्ह कोर्स असेल. एवढं मित्रांनो तुम्ही जर एवढे सब्जेक्ट एवढे कंप्लीट केले तर तुम्हाला MBAची डिग्री प्राप्त होते. त्याच्यानंतर तुम्ही MBA जर कंप्लीट केलं तर तुम्हाला सांगायचंच काम नाही मित्रांनो, तुम्हाला जॉब ऑपॉर्च्युनिटी किती महत्त्वाची आहे. खूप साऱ्या ठिकाणी तुम्हाला जॉबच्या लाखो पॅकेज मिळतं, लाखो. त्याच्यानंतर आता तुम्हाला MBAचे आपण ॲडमिशन प्रोसेस बघितली काय आहे तर, त्याच्यानंतर सब्जेक्ट कोणकोणते असतात ते बघूया पाहिले. पण आता हे सब्जेक्ट कंप्लीट कुठे करायचे त्याच्याबद्दल आता थोडीफार माहिती घेऊ. तर सर्वोत्कृष्ट महाविद्यालय आणि युनिव्हर्सिटी जे टॉपचे मी म्हणतो टॉपचे कॉलेज आहेत आपल्या भारतामध्ये त्याच्याबद्दल आपण पाहूया. तर IIMA आपलं बंगलोरचं, मी तुम्हाला डायरेक्ट ठिकाण सांगतो कुठले. एक बंगलोरचं आहे, त्याच्यानंतर एक मुंबईचं ठिकाण आहे की तिथे National Institute of Industrial Engineering, इथे तुम्ही MBA करू शकता. एक अहमदाबादला आहे, एक कोइंबतूर, इंदोरला आहे, दिल्लीला आहे, पुण्याला पण आहे, कोलकाता ठिकाणी आहे, एक जमशेदपूरला आहे, एक कोझिकोडीला आहे, दिल्लीला दोन आहे मित्रांनो. आता दिल्लीला इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी आलं, त्याच्यानंतर हे खडगपूरचं आहे, एक गुडगावचं आहे, त्यानंतर हैदराबाद, भुवनेश्वर, लखनौ आणि मद्रास एवढ्या ठिकाणी तुम्ही टॉपचे कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊन MBA करू शकता. तिथूनच तुम्हाला कंपन्या प्लेसमेंट देते.
प्लेसमेंट दिल्यानंतर तुम्हाला तिथं पॅकेज ठरवलं जातं. तुम्ही 3 Idiot picture पाहिला असेल तर ते शेवटी रणछोड नसतो का तो मित्रांनो, तो मोडतो, तो इंटरव्ह्यूला बसतो, त्याच्यापुढे ते 3-2 जण पॅनल बसलेले असतात आणि हा त्यांना उत्तर देतो. तसेच तर तुम्हाला तिथे कंपनी येऊन तुम्हाला इंटरव्ह्यू घेतात आणि तुम्हाला तुमचं पॅकेज ठरवतात. तर तुम्हाला तुमचं पॅकेज सांगतात की 5 लाख असेल की 10 लाख असेल, तर त्यांच्या कंपन्यामध्ये तुम्हाला त्यांचे काम मिळतं की आपण आता जे स्पेशलाइज सब्जेक्ट बघितले त्याच्यापैकीच तुम्हाला जर तुमचं स्पेशलायझेशन असेल त्या त्या कंपन्या तुम्हाला तुमचं पॅकेज जाहीर करून तुम्हाला त्यांचे काम करावे लागते. आणि त्यांचं पॅकेज मित्रांनो 10 पासून तर ते 50 लाखापर्यंत पण जाऊ शकतं. मग तुम्ही करा तुमचा महिन्याचा हिशोब किती येतो. तर मित्रांनो MBA केल्यानंतर एवढा फायदा आहे मित्रांनो. तर माझ्या कोणी व्ह्युअरना मी सांगतो, जर तुम्हाला तुमची UG complete झाली असेल, म्हणजे तुमची एखादी डिग्री कंप्लीट झाली असेल, तर तुम्ही MBAकडे पाहू शकता. हा तुमच्याकडे चांगला बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे जॉब मिळवण्यासाठी आणि हायर जॉब आहे की जिथे चांगली पॅकेज मिळतं. तर शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो.